चला सर. बुवा रामकृष्ण हरी. खरं तर महाराष्ट्राला वारीची समृद्ध परंपरा आहे.
रामकृष्ण हरी.
जगभरातील लोक वारीचा अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी येतात आणि मला वाटतं सिंधुदुर्गातील भजन संस्था, भजन कलावंत आज या वारीमध्ये सहभागी झालेले आहे. मला वाटतं सिंधुदुर्गातून पहिली अशा प्रकारची संकल्पना अ, निलेशजी राणे अ, यांच्या माध्यमातून आणि आपल्या नियोजनातून झालेली आहे. एकंदर अनुभव काय होता?
अनुभव अतिशय कठीण, म्हणजे जी पांडुरंगाची लीला आहे ती आम्हाला या ठिकाणी दिसलेली आहे. आम्ही या ठिकाणी सिंधुदुर्गातून निघाल्यानंतर शंभर भजनी कलाकार या ठिकाणी आम्ही आल्यानंतर आम्हाला वाटलं की आम्ही दोन वाजेपर्यंत इथे पोचू, पण काही कारणास्तव अशी परिस्थिती निर्माण झाली की आम्हाला सकाळी साडेआठपर्यंत या ठिकाणी कोणतीही जागा सापडली नाही. त्यामुळे आम्हाला वाटलं दर्शन होणार नाही, वारीमध्ये आम्ही सामील होऊ शकत नाही. पण त्या पांडुरंगाची लीला, आले देवाजीच्या मनात तेथे कोणाचे चालेना, अशा पद्धतीने या ठिकाणी आम्हाला वारीला सुरुवात झाली आणि अतिशय सुंदर म्हणजे असा अनुभव होणे नाही.
अ, बुवा, खरं तर वारी ही आपली समृद्ध परंपरा आहे आणि आपण सगळे भजनी कलावंत आहात. संत महात्म्यांची जी वचनं आहेत, ओव्या असतात, अभंग असेल, ते आपण सातत्याने या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतात. आज तुम्ही वारीची दिव्य भव्यता बघितली, याच्याकडे कसं बघताय?
नाही, ही पहिल्यापासून ही वारकरी संप्रदाय हा जगातला सर्वश्रेष्ठ संप्रदाय म्हणून ओळखला जातो. हा संप्रदायाकडे बघण्याचा दृष्टिकोनच निवा मुळी असा आहे की संतांनी घडवलेली ही सगळी परंपरा आहे आणि ह्याला फार मोठी परंपरा लाभलेली आहे आणि म्हणून वारकरी संप्रदाय हा सर्वात मोठा संप्रदाय म्हणून ओळखला जातो आणि त्याचे आम्ही सर्वजण पाईक आहोत.
बुवा, खरं तर आपण सिंधुदुर्गामधून शंभर कलावंतांना घेऊन या वारीत सहभागी झालात, तसं मुंबईहून सुद्धा काही भजनी कलावंत या ठिकाणी जमा झालेले आहेत. एकंदरीत दोघांचंही मनोमिलन झालेलं आहे आणि आपण एकत्र या जेवणाच्या पंक्तीचा सुद्धा लाभ या वारीच्या माध्यमातून घेतलेला आहे. तो एक अनुभव कसा होता? कारण लोक लोकरे बुवा असतील, हरियाण बुवा असतील, असे दिग्गज बुवा आज तुमच्या जोडीला अगदी आज इथे आम्हाला बघायला मिळाले, काय होतं?
अखिल भजन प्रासादिक सांप्रदायिक मंडळ मुंबई यांच्या एक संकल्पना होती की आपण यावेळी वारकऱ्यांनी आपल्या भजनी बुवांना येऊन पायी वारीला जायचं. तीच संकल्पना आम्ही सिंधुदुर्गात तशाच पद्धतीने राबवली आणि या दोघांनी एक एकमताने यावेळी आम्हाला वाटलं नव्हतं की आम्ही यांना भेटू, पण त्या पांडुरंगाने आमची भेट तुम्हाला, तुम्ही त्याचं जिवंत उदाहरण आहात. आलं लक्षात? खरोखर वाटलं, मला तर वाटलं नव्हतं की आपण भेटू, म्हणून आम्ही सगळा विषय सोडून दिला होता की आम्ही ठरवलं की आता मधूनच गाडी करायची, निघून जायचं. पण हळूहळू जे घडत गेलं ती पांडुरंगाची लीला या ठिकाणी दिसत गेली.
शेवटी करवा करता करविता तो आहे, आपण मात्र निमित्त मात्र असं म्हणून आपण पुनश्च एकदा विठ्ठलाच्या चरणावर नतमस्तक होऊया. आपल्या सगळ्यांना पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. तुम्ही जो हा संकल्प केलेला आहे आणि वारीमध्ये सहभागी झालेला आहात, खरं तर असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की एकदा तरी वारी अनुभवावी आणि तुम्ही सगळ्यांनीच या ठिकाणी वारी अनुभवलीत, त्याबद्दल पुनश्च एकदा मी सिंधुदुर्गाच्या वतीनं मुंबईच्याही कलावंतांचा आणि आपलं सुद्धा मनपूर्वक या ठिकाणी कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. आणि तुम्हा सगळ्यांना परमेश्वरांना दीर्घायुष्य देवो, तुमच्याकडून सातत्याने भजनरूपी सेवा घडत जावो अशी सुद्धा त्या माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो.
सर, कसं आहे, हे उपक्रम राबवावे तेव्हा मंडळाचं नाव कुठेतरी पुढे येतं आणि म्हणून अखिल सांप्रदायिक प्रासादिक भजन मंडळ मुंबई आणि आमचीच नुकतीच सिंधुदुर्ग भजनी कलाकार संस्था ही आता स्थापन झालेली आहे. या दोन्ही संस्था एकच आहेत, त्यामध्ये कोणताही फरक नाही. आलं लक्षात? मुंबईमध्ये जे राहणारे आहेत ते मुंबई स्थित आमचेच बंधू आहेत आणि आम्ही गावामध्ये ती संस्था स्था चालवत आहोत. दोघेही यापुढे जे कार्यक्रम असतील ते संयुक्त विद्यमाने यापुढे घेतले जातील आणि अतिशय दर्जेदार कार्यक्रम सिंधुदुर्गाला जसं हवं त्या पद्धतीची कला दाखवण्याची या ठिकाणी आदरणीय या मंडळाचे अध्यक्ष लोकरे भाऊ असतील, सचिव हरियन भाऊ असतील, आमचे सर्वच भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्गचे सर्व पदाधिकारी आणि सर्व हितचिंतक या सर्वांच्या माध्यमातून वेळोवेळी उपक्रम योग्य ते राबवले जातात.
म्हणजे थोडक्यात आपण वारीचा आदर्श घेतलेला आहे. वाऱ्यामध्ये सुद्धा दिंडे असतात, त्याला नंबर दिलेले असतात, पण ते सगळे एकच असतात. हा एकतेचा भाव ठेवून आपण पुढे चालूया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
बुवा राम.